CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या आरोपितांविरुद्ध गुन्हा नोंद, दहा जनावरांची सुटका, मौदा पोलिसांची कारवाई. दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मौदा पोलीस हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलिसांना गुप्त बातमीदारांकडून खात्रीशीर माहिती मिळाली की मथनी भामेवाडाकडून बोलेरो पिकअप एम एच बत्तीस ए जे शून्य पाच पंच्याऐंशीमध्ये अवैधरित्या गोवंश जनावरांची कत्तलीकरिता वाहतूक केली जात आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे मौदा वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सारीन दुर्गे, अतुल निंबार्ते व त्यांचे पोलीस स्टाफचे मदतीने बडोदा ते भामेवाडा रोडवर नाकाबंदी केली असता संशयित बोलेरो पिकअप एम एच बत्तीस ए जे शून्य पाच पंच्याऐंशी मिळून आले. वाहन थांबवून पंचासमक्ष वाहनाची पाहणी केली असता त्यामध्ये दहा गोवंश जनावरे एकमेकांना बांधून चारा पाण्याची सोय न करता कमी जागेत कोंबून वाहतूक करताना मिळून आले. वाहन चालक मनेश शंकर नथुजी दारोटे, वय चौवेचाळीस वर्ष, राहणार वडोदा हा मिळून आला. त्यास वाहन मालकाचे नाव विचारले असता वाहन मालक नामे शारदाप्रसाद पुरनलाल ठाकरे, वय चाळीस वर्ष, राहणार नवेगाव, तालुका खैरलांजी, जिल्हा बालाघाट असे असल्याबाबत माहिती प्राप्त झाली. पोलिसांनी पंचासमक्ष आरोपीच्या ताब्यातून एक बोलेरो पिकअप एम एच बत्तीस ए जे शून्य पाच पंच्याऐंशी किंमत आठ लाख रुपये व दहा गोवंश जनावरे किंमत बावन्न हजार रुपयांचा एकूण एकूण किंमत आठ लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिळून आलेल्या गोवंश जनावरांना त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने भागीरथा गौ अनुसंधान बहुउद्देशीय संस्था, मालीपार, चांदोरी, तालुका जिल्हा भंडारा येथे दाखल केले आहे. आरोपी चालक आणि मालक यांच्या विरुद्ध मौदा पोलीस स्टेशन येथे कलम अकरा एक ड ई एफ प्राधिकरण अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री सारीन दुर्गे, अतुल निंबार्ते करीत आहेत. CT India News साठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.